जय हिंद. राजा, महाराजा, सम्राट, चक्रवर्ती सम्राट, बादशाह हे शब्द आपल्याला नेहमी ऐकायला मिळते आणि आपण या शब्दाचा सर्रास वापर करतो. पण आपण हा विचार केला का की हे शब्द आणि उपाध्या आपण वेगवेगळ्या का देतो? छत्रपती शिवाजी महाराजांना आपण राजा म्हणतो, महाराणा प्रताप किंवा पृथ्वीराज चव्हाण यांना आपण महाराजा म्हणतो, राजा अशोकला आपण सम्राट अशोक म्हणतो, चंद्रगुप्त विक्रमादित्य यांना आपण चक्रवर्ती सम्राट म्हणतो, बाबर आणि औरंगजेबला आपण बादशाह म्हणतो. इतिहासात राजा, महाराजा, सम्राट, चक्रवर्ती सम्राट अशा उपाध्या प्रत्येक राजाला का दिल्या आहे? या राजांना इतिहासामध्ये वेगवेगळ्या उपाध्या कोणत्या कारणामुळे मिळतात, समजून घेऊ या व्हिडिओमधून. जय हिंद. इतिहासाचा अभ्यास केल्यानंतर असे लक्षात येते की या उपाध्या का मिळतात यावर अनेक इतिहासकारांचे थोड्या प्रमाणात वेगवेगळे मत आहे असे लक्षात येते. पण राजीव दीक्षित यांच्या अभ्यासानुसार आपल्याला सांगता येते की आपल्या भारतात जो व्यक्ती एका गावावर राज्य करतो तो सरपंच, जो व्यक्ती दहा गावावर राज्य करतो तो नायक, जो शंभर गावाचा राजा असतो तो सामंत, जो एक हजार गावावर राज्य करतो तो राजा. उदाहरण म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj. जो दहा हजार गावाचा राजा असतो तो महाराजा. यात महाराणा प्रताप, पृथ्वीराज चव्हाण यासारखे काही राजे आहेत. जो एक लाख गावाचा राजा असतो तो सम्राट. उदाहरण म्हणजे सम्राट अशोक, सम्राट बिंदुसार. जो सात लाख गावाचा राजा असतो तो चक्रवर्ती सम्राट, ज्याने साधारण संपूर्ण भारतावर राज्य केलं आहे. यात चक्रवर्ती सम्राट हर्षवर्धन, चक्रवर्ती सम्राट समुद्रगुप्त किंवा चंद्रगुप्त आणि शेवटी म्हणजे बादशाह, जो मोगल साम्राज्याचा राज्यकर्ता असतो. उदाहरण बादशाह बाबर, बादशाह औरंगजेब. अशा प्रकारे राजा, महाराजा, सम्राट आणि चक्रवर्ती सम्राट यांच्यामध्ये वर्गीकरण केलं आहे आणि प्रत्येक राजाला एक उपाधी मिळाली आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.